चिंचोर्डी येथील ग्रामस्थांचे विविध मागण्यांसाठी साखळी उपोषण सुरू. हिमायतनगर तालुक्यातील मौजे चिंचोर्डी गावात गेल्या 6 महिन्यापासून पाणी पुरवठा नाही, दिवाबत्तीची सोय नाही, नाली सफाई नाही यासह अनेक ग्रामविकासाची कामे बंद आहेत. अपंगांना कित्येक वर्षांपासून निधी वाटप नाही, तसेच इतर अनेक मागण्यांसाठी गावकऱ्यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की हिमायतनगर तालुक्यातील मौजे चिंचोर्डी गावात ग्रामविकासाची कामे यात सार्वजनिक पाणीपुरवठा अंतर्गत गावामध्ये पाणीपुरवठा मागील 5 ते 6 महिन्यापासून बंद आहे. तसेच सार्वजनिक दिवाबत्तीची व्यवस्था गावात अद्याप केलेली नाही. नाली सफाईचे काम देखील केलेले नाही. अपंगांना निधी नाही. सरपंच व ग्रामसेवक हे या बाबीकडे दुर्लक्ष करत असून गावकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरे देत आहेत, असा आरोप देखील गावकऱ्यांनी केला आहे. याविषयी गावातील पुंडलिक भिसे यांनी या सर्व बाबीवरून ग्रामविकासाची न होणारी कामे गटविकास अधिकारी यांना एका निवेदनाद्वारे कळविली आहेत. यात प्रमुख मागण्या या आहेत की तत्कालीन शिपाई महादू पुंजाजी धुमाळे यांच्या वारसास ग्रामपंचायत कर्मचारी सेवेत समाविष्ट करून ग्रामपंचायतकडे शिल्लक असलेली 5 लाख रुपये रक्कम त्यांच्या वारसास देण्यात यावी. मागील 6 महिन्यापासून खंडित असलेला सार्वजनिक पाणी पुरवठा त्वरित चालू करावा. अपंग निधी त्वरित वाटप करावा. गावातील नाले सफाई करण्यात यावी. ग्रामपंचायतमध्ये रिक्त असलेली पदे तत्काळ भरण्यात यावीत. तसेच दगडवाडी येथील बिरसा मुंडा जागेचा प्रश्न मिटवावा. गेला पूर्णवेळ ग्रामसेवक देऊन गावाच्या सर्व विकास कामांना गती मिळवून द्यावी. यावेळी उपस्थित गावकरी महिलांनी गावात पाणी पुरवठा होत नसल्यामुळे त्याचे होणारे बेहाल देखील सांगितले. गटविकास अधिकारी यांना निवेदन देऊन 5 दिवस झाले तरी त्यांनी याची दखल न घेतल्यामुळे आम्हाला उपोषणाचे हत्यार उपसावे लागले आहे. तसेच ग्रामसेवक व सरपंच यांच्या ढिसाळ व बेजबाबदारपणा देखील गावकऱ्यांनी सांगितला. ग्रामविकासाची ही कामे लवकरात लवकर झाली पाहिजेत, नाहीतर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा देखील गावकऱ्यांनी यावेळी दिला आहे. यामुळे तरी आता गटविकास अधिकारी यांची दखल घेतील का, या बाबीकडे जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मिनल करनवाल यांनी लक्ष देऊन यावर योग्य ती कार्यवाही करणे गरजेचे आहे. याची दखल घेऊन यावर काय कार्यवाही करतील याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
उपोषणाला आता 28/12/2023 रोजी विविध मागण्यासाठी आम्ही गावकरी सगळे इथं ग्रामपंचायत कार्यालय जवळ बसलो आहे. तरी आमच्या अशा मागण्या आहेत की तात्कालीन शिपाई माधव पुंजाजी धुमाळे यांच्या वारसास त्वरित सेवेमध्ये रुजू करून घ्यावे आणि जे ग्रामपंचायतकडे शिल्लक असलेली 5 लाख रुपये रक्कम त्यांच्या वारसांना तात्काळ देण्यात यावी. आणि दुसरा मुद्दा आहे, गावातील नाल्या साफसफाई अद्यापर्यंत झालेल्या नाहीत आणि ते त्वरित साफसफाई करावी आणि अपंग निधी अजून अपंगांना वाटप केलेला नाही.